नमस्कार, मी sarthakdatar campusdekhoai.aiच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये जी काय Registration ची process आहे, जस्ट तुमची जी काय Registration ची process सुरू झालेली आहे, यामध्ये तुम्हाला Registration कसं करायचं आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही छोटे छोटे टिप्स पण सांगितले आहेत, यामधून तुम्ही जर Registration केलं तर तुम्हाला कदाचित कट ऑफसाठी जास्त फायदा होऊ शकतो. सुरुवात करूया. जर तुम्ही Registration करत असाल तर सुरुवातीला जी काही विंडो असेल ओपन केल्यानंतर MHT CET सेलची जी काही विंडो आहे ती ओपन केल्यानंतर तुम्हाला फ्रंट पेजला न्यू Registration किंवा ऑलरेडी रजिस्टर हे दोन ऑप्शन दिसतील. यावरती क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे जी काही विंडो असेल ती असेल सेंट्रलाइज ॲडमिशन process Registration. यावरती तुम्हाला क्लिक करून सेकंड जे काही नंबर आहे यावरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला विचारलं जाईल have you appeared for PCM MHT CET 2025. जर तुम्ही CETची पेपर दिले, CET PCM ग्रुपचा जर पेपर दिलेला असेल तर या ठिकाणी तुम्ही यस करून पुढच्या सेक्शनसाठी जाऊ शकताय. मग त्यानंतर तुम्हाला candidate name as per PCM CET म्हणजे जसं काय तुमचं नाव होतं त्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी डिटेल्स भरायचे आहेत. ऑलरेडी तुमच्या ज्या काय डिटेल्स आहेत ते तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स टोटल तुमचा PCMचा जो काय स्कोर असेल या सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी येऊन जातील. मग त्यानंतर have you appeared for PCB MHT CET 2025. जर तुम्ही PCBची जर CET दिलेली असेल त्यामधून फूड टेक्नॉलॉजी वगैरे ज्या काय ब्रांचेस आहेत यासाठी जर तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही यस करू शकता आणि बाकी जे काही डिटेल्स आहेत ते तुमच्या ऑटोमॅटिक या ठिकाणी जनरेट होऊन जातील. त्यानंतर पुढच्या विंडोसाठी आलात तुम्ही तर या ठिकाणी तुम्हाला काही बेसिक डिटेल्स भरायचे आहेत. कॅन्डिडेट्स फुल नेम असेल, तुम्हाला कॅन्डिडेट्स फुल नेम जे आहे ते तुमचं HSCचं मार्कशीट आहे यावरती जशा प्रमाणात आहे त्याच प्रकारे तुम्हाला भरायचं आहे. जसं माझं नाव दातीर सार्थक कैलास, तर सुरुवातीला सरनेम, त्यानंतर तुमचं नाव आणि त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, या तीन गोष्टी तुम्हाला फार महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर तुमचं फादर्स नेम आहे, वडिलांचं नाव, मदर्स नेम आईचे नाव, जेंडर कन्फर्म या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म जेंडर करायचं आहे, DOB date of birth या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर तुमचा धर्म कोणता आहे आणि प्रदेश, तुमचा जो काही प्रदेश असेल त्या ठिकाणी तुम्हाला या दोन गोष्टी भरायच्या आहेत. त्यानंतर तुमचे जे काही वार्षिक कौटुंबिक उत्पन्न, ज्याला आपण इन्कम सर्टिफिकेट म्हणतो, इन्कम सर्टिफिकेटवर जे तुमचं उत्पन्न दिलेलं असेल या ठिकाणी तुम्हाला त्याच रेंजमध्ये या ठिकाणी तुमचा इन्कम तुम्हाला फुलफिल करायचा आहे. मातृभाषा जी काही तुमची मदर टंग असेल ती तुम्हाला भरायची आहे. राष्ट्रीयत्व नॅशनॅलिटी इंडियन, बऱ्यापैकी 90% मुलांचं जे काही राष्ट्रीयत्व असणार आहे ॲडमिशन प्रोसेससाठी ते इंडियनच असणार आहे. ॲड्रेस लाईन म्हणजे जे काही तुमचा ॲड्रेस असेल, जे तुमचं आधार कार्ड असेल या बेसिसवर तुम्ही तुमचा ॲड्रेस जे काय आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. स्टेट, तालुका आणि त्याचा pin code, district, village, telephone number जरी नसेल तरी काही हरकत नाही. डिस्ट्रिक्ट तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट असेल ते तुम्हाला व्यवस्थित भरायचं आहे. जे काही तुमचं गाव असेल त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर डिटेल्स भरायचे आहेत. तालुका, स्टेट आणि पिनकोड, जो काय तुमच्या तालुक्याचा पिनकोड असेल या सर्व डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित भरायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट केलं, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID automatic या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या रजिस्टर होऊन जातात. मोबाईल नंबर ज्यावेळेस तुम्ही CETचं ॲप्लिकेशन भरलेलं होतं त्या ठिकाणी जो मोबाईल नंबर असतो तोच मोबाईल नंबर या ठिकाणी येऊन जातो आणि Registration करताना जो तुम्ही ईमेल ID use केलेला आहे तोच ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. जो काही कॅप्चा आहे या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करून तुम्हाला पुढच्या विंडोसाठी जायचं आहे. या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर enter one time password sent म्हणजे जो काही OTP आहे तो तुमचा जो मोबाईल नंबर Registration च्या वेळेस यूज केलेला होता किंवा जो आता तुम्ही यूज केलेला मोबाईल नंबर आहे याचवरती तुम्हाला OTP येणार आहे. तो OTP तुम्ही इन्क्लूड करून त्यानंतर व्हेरीफाय करून तुम्ही पुढच्या process साठी जाऊ शकता. यानंतर तुमचा ॲप्लिकेशन ID generate होतो. हा जो ॲप्लिकेशन ID आहे याचा जे काही स्टार्टिंग आहे EN पासून पुढे जे काही डिजिट असतात याच ॲप्लिकेशन IDच्या बेसिसवर तुमची पूर्णपणे ॲडमिशन process चालणार आहे. त्यानुसार तुमचा टाईप कोणता ठरतो, यानंतरची जी ॲडमिशन process आहे तर ती कशी असणार आहे. जर तुम्ही टाईप ए कॅन्डिडेट असाल म्हणजे तुमची 10वी आणि 12वी जर महाराष्ट्रातून झालेली असेल आणि तुमच्याकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल असेल तर तुम्ही टाईप ए कन्सिडर केले जातात. टाईप बी म्हणजे काय, जर तुम्ही टाईप ए मधून नसाल म्हणजे तुमची 10वी आणि 12वी महाराष्ट्रातून झालेली नाही, तुमच्याकडे डोमेसाईल पण महाराष्ट्राचं नाही, परंतु तुमच्या आई वडिलांकडे ते डोमेसाईल आहे तर तुम्ही टाईप बी म्हणून कन्सिडर केले जातात. त्यानंतर टाईप सी काय, जर तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहेत, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जॉब करताय तर त्यासाठी तुमच्याकडे टाईप सी कॅन्डिडेटचा पर्याय उपलब्ध आहे. त्यानंतर टाईप डी म्हणजे काय, तर तुम्ही एक रिटायर एम्प्लॉय आहेत किंवा तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये जॉब करताय तर त्यासाठी तुम्ही टाईप डी आहेत. म्हणजे तुम्ही टाईप ए बी सी या तिन्ही गोष्टीतून बिलॉंग करत नाही, त्यानंतर तुम्ही टाईप डी मध्ये येतात. आणि जो काही टाईप ई आहे त्यामध्ये तुम्ही जर कर्नाटका बॉर्डरवर असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला टाईप ई कन्सिडर केला जातो. त्यानंतर बाकी पण अजून टाईप आहेत. मोस्टली जे काही विद्यार्थी असतात CET सेलमध्ये ॲडमिशन घेणारे ते जवळपास 90% टाईप ए मधूनच बिलॉंग करतात. त्यानंतरची जी काही process आहे होम युनिव्हर्सिटी डिटेल्स, त्यामध्ये तुम्हाला काय काय विचारलं आहे, प्रकार अ साठी प्रमाणपत्र निवडा. या ठिकाणी तुम्ही तुमचं डोमेसाईल आहे ते निवडू शकताय किंवा जे काही बर्थ सर्टिफिकेट आहे ते देखील या ठिकाणी निवडू शकताय. 10वी ज्या ठिकाणी झालेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. काही विद्यार्थी असे असतील की त्यांची 10वी जी आहे ती अदर स्टेटमधून झालेली असेल तर त्या ठिकाणी जर तुम्ही अदर स्टेटमधून जर झालेले असाल तर तुम्ही टाईप ए कॅन्डिडेटमध्ये येत नाहीत, तुम्ही टाईप बी भरायचा जर तुमच्या आईवडिलांकडे महाराष्ट्राचं डोमेसाईल असेल तर. त्या ठिकाणी आला टाईप ए तुमचा जिल्हा कुठून झालाय, त्याच्यानंतर तुमचे जे काय आहे 12वी कुठून झालेली आहे त्याचा या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे आणि तालुका वगैरे या सर्व ज्या काही बेसिक डिटेल्स आहेत त्या ठिकाणी तुम्हाला निवडायच्या आहेत. आणि या डिटेल्स भरल्यानंतर तुमची ऑटोमॅटिकली जी काय होम युनिव्हर्सिटी असते ती या ठिकाणी तुम्हाला सजेस्ट केली जाते. त्यानंतर तुमची जी काय 12वी आहे ते कोणत्या तालुक्यातून झाली वगैरे आता मी जसं तुम्हाला सांगितलं त्या ठिकाणी तुम्हाला यावरती दिसून जातं आपला प्रवर्ग निवडा, म्हणजे आपली कोणती कॅटेगरी आहे या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट कॅटेगरी करून तुमची जी काही कॅटेगरी असेल ती तुम्हाला निवडायची आहे. यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड करून तुम्ही पुढच्या विंडोसाठी येतात. तुम्ही अपंग असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला यस करायचं आहे, जर नसाल तर त्या ठिकाणी तुम्हाला not applicable करायचं आहे. जर तुमचे वडील जर डिफेन्स कोट्यातून असतील किंवा जे काही तुमचे पॅरेंट्स असतील ते जर डिफेन्स कोट्यातून असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला यस करायचं आहे, जर नसतील तर या ठिकाणी तुम्हाला not applicable करायचं आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न ऑलरेडी तुम्ही भरलेलं होतं तर ते ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन जातं. आता मेन गोष्ट TFWS काय असतं, ट्युशन फी वेवर स्कीम म्हणजे काय, याच्यासाठी ज्या सीट असतात यांचा कट ऑफचा जर विचार केला तर नॉर्मल सीटपेक्षा जास्त असतो. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांची ओपन कॅटेगरी असते किंवा OBC, SEBC, EWS अशी कॅटेगरी असेल त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यस करा. ज्या विद्यार्थ्यांची VJNT category असेल, SC ST category असेल त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नो करा. गर्ल्स Education स्कॉलरशिप शासनाने तुम्हाला दिलेली आहे, मुलींसाठी कंपल्सरी या ठिकाणी नो करणं आवश्यक आहे. ऑलरेडी campusdekhoai.aiच्या Instagram पेजवरती आम्ही TFWS बद्दल तुम्हाला भरपूर माहिती दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्ही अनाथ आहात का, तर असाल तर यस करा, नसाल तर नो करा. अल्पसंख्याक म्हणजे जर तुमची मायनॉरिटी असेल तर या ठिकाणी मायनॉरिटी असेल तर त्या ठिकाणी निवडा, मायनॉरिटी नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काही करायची गरज नाही, म्हणजे नो करावं लागतं. TFWS साठी फायदा घेताय की वगैरे या सर्व तुम्हाला गोष्टी दिलेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड या ठिकाणी करायचं आहे. आता तुमचं दहावीचं बोर्ड कोणतं आहे, महाराष्ट्र बोर्ड आहे. दहावी उत्तीर्ण वर्ष म्हणजे तुम्ही कोणत्या वर्षी पास झालेला आहात आणि त्यानंतर तुमचा जो काही सीट नंबर आहे या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर तुमचे जे काही मार्क्स आहेत म्हणजे आउट ऑफ 100 पैकी तुम्हाला किती पडलेले आहेत मॅथमध्ये, सायन्समध्ये, इंग्लिशमध्ये आणि जो काही ॲग्रिगेट मार्क्स म्हणजे टोटल किती मार्काचा पेपर होता आणि त्यातून तुम्हाला किती पडलेले आहेत या ठिकाणी तुमचे पर्सेंटेज येऊन जातील. आणि त्यानंतर जे काही बेसिक डिटेल्स आहेत त्या आहेत बारावीच्या. बारावीमध्ये तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत, त्याच्यानंतर बारावीचं बोर्ड कोणतं होतं या ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. तुम्ही बारावी कोणत्या वर्षी उत्तीर्ण झालात, बारावीचा आसान क्रमांक म्हणजे तुमचा सीट नंबर काय आणि मेन गोष्ट उमेदवाराचे बारावी गुणपत्रिकेप्रमाणे नाव काय आहे. तर बारावीचे म्हणजे तुमचे जसं बारावीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे नाव आहे त्याचप्रमाणे तुम्हाला भरायचं आहे. जसं माझं नाव दातीर सार्थक कैलास, तर त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. बारावी उत्तीर्णीची स्थिती म्हणजे तुम्ही पास झालेले आहेत या ठिकाणी पास करा. त्यानंतर बारावी भौतिकशास्त्र गुण या सर्व विषयांचे त्या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहेत. आणि त्यानंतर बारावी उत्तीर्ण वर्ष वगैरे ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कशाप्रमाणे ते भरायचं आहे, त्याप्रमाणे तुम्ही भरू शकता. यानंतर आपण JEE 2025 NTA पात्रता परीक्षेत उत्तीर्ण आहात का या ठिकाणी तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर मेन गोष्ट हीच आहे की तुम्ही JEE दिलेली असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्हाला कमी पर्सेंटेज असतील बाळांनो तरी त्या ठिकाणी तुम्हाला यस करणं आवश्यक आहे. जर तुम्ही नसेल दिली तर त्या ठिकाणी नो करा, परंतु जर यस दिलेली असेल CET मध्ये इव्हन तुम्हाला जास्त मार्क्स असतील परंतु देखील तुम्हाला JEE साठी यस करणं आवश्यक आहे. जर तुम्ही नीट दिलेली असेल तर या ठिकाणी यस करा, जर नसेल दिली तर त्या ठिकाणी नो करा. परंतु जर तुम्ही यस केलेलं असेल तर तुम्हाला नीटचा ऑप्शन या ठिकाणी दिसणार नाही. त्यानंतर बाकीच्या काही डिटेल्स आहेत, तुम्हाला सिलेक्ट अपलोड टाईप, तुमचं जो काही फोटोग्राफी आहे आणि सिग्नेचर आहे या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. त्यानंतरची जी काही बेसिक process आहे, तुमचे रिक्वायरमेंट जे काही डॉक्युमेंट्स तुमच्या कॅटेगरी वाईज लागणार आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट्समध्ये जाऊन इथं सेव्ह अँड प्रोसीडचा ऑप्शन येऊन त्या ठिकाणी जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत तुमच्या कॅटेगरीच्या बेसिसवर. अधिक माहितीसाठी campusdekhoai.aiचा प्लॅटफॉर्म तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या रिगार्डिंग Engineering रिगार्डिंग ज्या काही अपडेट्स असतील तुम्हाला सर्वप्रथम campusdekho.aiच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. Thank you, thank you so much.